घराचे स्वप्न पाहणाऱ्या सामान्य नागरिकांना बांधकाम कंपन्या आणि बँकांच्या साखळीने मोठ्या संकटात टाकलं आहे. नॅशनल कॅपिटल रिजनमधील खरेदीदारांना मोठ्या प्रमाणात फसवणूक झाल्याचं समोर आल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने बिल्डर बँक साखळीवर कठोर भूमिका घेतली आहे. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी सी बी आयला जबाबदारी सोपवण्याचा विचार सुरू आहे. बिल्डर आणि बँकांच्या साठ्यांमुळे गृहखरेदीदार संकटात. घर खरेदीदारांनी बांधकाम कंपन्यांकडून घरे बुक केली होती, मात्र अनेक प्रकल्प रखडले आणि बांधकाम अपूर्ण राहिले. त्यामुळे नागरिकांना घरे मिळालेलीच नाहीत आणि तरीही बँकांकडून ई एम आय भरण्याची सक्ती केली जात आहे. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाची गंभीर दखल घेत बँक आणि बिल्डर यांच्या साठ्यांचा तपास करण्याचे आदेश दिले आहेत. ठाणे, बदलापूर, अंबरनाथमध्ये काय परिणाम? एन सी आरमध्ये सुरू असलेल्या या चौकशीमुळे ठाणे, बदलापूर आणि अंबरनाथसारख्या वेगाने विकसित होणाऱ्या भागांतील घर खरेदीदारांनासुद्धा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या भागात अनेक मोठे बांधकाम प्रकल्प सुरू असून काही प्रकल्प वेळेवर पूर्ण होत नाहीत. बँका आणि बिल्डर यांच्यातील अशा साठ्यांमुळे सामान्य नागरिक अडचणीत येतात. जर सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे बँक आणि बांधकाम कंपन्यांवर नियंत्रण ठेवले गेले तर ठाणे, बदलापूर, अंबरनाथ भागातील ग्राहकांना न्याय मिळू शकतो. सर्वसामान्य गृह खरेदीदारांसाठी न्यायाची आशा. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयामुळे संपूर्ण देशभरातील गृह खरेदीदारांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झाले आहे. आता बँका आणि बांधकाम कंपन्यांच्या बेकायदेशीर कारभारावर चाप लावला जाईल का, याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. बदलापूर आणि अंबरनाथसारख्या शहरात घर खरेदी करणाऱ्यांसाठी हा मोठा निर्णय दिलासा देणारा ठरू शकतो. नुकतीच बदलापूर शहरातील पश्चिम भागातील सोनिवली येथील परप्रांतीय बिल्डरने घर खरेदीदारांची फसवणूक केल्याचे आपले बदलापूरने उघडकीस आणले होते आणि त्यातसुद्धा त्या ग्राहकांना घराचा ताबा सहा सात वर्ष मिळत नाही, पण गृहकर्जाचे हप्ते मात्र भरावे लागत असून पुन्हा भाड्याच्या घरात राहून घरभाड्याचा भुर्दंड सहन करावा लागत आहे. त्यामुळे मध्यमवर्गीय अगतिक झाला आहे. तुमच्या घराच्या हक्कासाठी आवाज उठवत रहा. आपले मत कमेंटमध्ये नोंदवा आणि अधिक अपडेट्ससाठी आमच्या पेजला फॉलो करा.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. एक लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.